दहा महिने गृह खात्याचं काम केलं. त्यावेळी देखील कसाबला आर्थर रोड जेलमध्ये सुरक्षित ठेवायचं कसं, इथंपासून ते चिलखती गाड्या मुंबईत आणण्यापासून अनेक आधुनिकीकरण पोलिसांचं करताना एक से सेक्रेटरींची कमिटी केली आणि त्यांना अधिकार देऊन टाकले आणि त्यांच्या मागे लागून बरीच कामं आम्ही त्यावेळी करून घेतली. त्यामुळे दहा महिन्यात एवढं पोलीस दलांमध्ये आधुनिकीकरणाचं काम झालं की पोलीस देखील ॲप्रिशिएट करत होते. एकच राहिलं पोलिसांच्यासाठी गृहनिर्माण करण्याचं, त्याच्यात आम्ही लक्ष घातलेलं. पण परत निवडणुका झाल्या आणि त्या दहा महिन्याच्या काळात माझी अशी तीव्र इच्छा होती की ज्यांनी कसाब आणि गँगला मुंबईत पाठवलं, जे पाकिस्तानात आहेत, जे मास्टर माइंड म्हणून आहेत, त्यांच्यापर्यंत पोचायचा काय मार्ग काढता येईल. मी अगदी ए टी एसच्या ऑफिसमध्ये जाऊन हेमंत करकरे हे ए टी एसचे चीफ होते त्यावेळी, इतके नाराज होते ए टी एसचे सगळे कर्मचारी. आणि त्याचवेळी मी तो जो मुंबईत अटॅक झाला त्याचे सगळे चौकशी किंवा इन्व्हेस्टिगेशन हे joint C P crime Rakesh Maria यांच्याकडे दिलेले, कारण मुंबईत झालं त्यांनी करावं असं माझं मत होतं. त्यावेळी ए टी एसची लोकं थोडी नाराज झाली. मी ए टी एसच्या ऑफिसमध्ये गेलो आणि ए टी एसच्या अधिकाऱ्यांना विचारलं की ठीक आहे, तुम्हाला हेमंत करकरेंचा मृत्यू झाला याचं नाराजी आहे, तुम्ही निराश आहात, पण चिडलेलाही आहात आणि तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं हे मला कळतं आहे, त्यामुळे तुम्ही नाराजी आहात माझ्यावर. तर मग माझं तुम्हाला चॅलेंज आहे की एवढंच जर तुम्हाला हे असेल तर आपण जाऊन पाकिस्तानमध्ये घुसून काही करता येते का ह्याचा विचार करूया. आता त्यावेळी इंटरनॅशनल लॉ वेगळे आहेत हे मला माहीत होतं, पण त्यातही तीन चार तिथले जवान ए टी एसचे अधिकारी म्हटले ठीक आहे, आम्ही पाकिस्तानात शिरायला तयार आहे. नाही, त्यावेळी कन्सेप्ट अशी होती की एवढा मोठा हल्ला आपल्यावर झाला आणि आपण काहीच करू नये हे मलाही मान्य नव्हतं. आणि त्यावेळी काही रिटॅलिएशन म्हणून आपण त्यांच्या अगेन्स्ट काही करू शकतो का याचाही विचार आम्ही त्यावेळी काही प्रमाणात करायचा प्रयत्न करत होतो. पण नंतर विधानसभा झाल्या, मी एका आंतरराष्ट्रीय एजन्सीला देखील संपर्क साधलेला की आमची इच्छा आहे की ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांना आम्हाला जाऊन त्रास द्यायचा आहे.
म्हणजे सर्जिकल स्ट्राईक जी टाईप्स काहीतरी तुम्हाला.
टाईप पण थोडंसं हां प प्रिलिमिनरी स्टेज, म्हणजे माझा मनात हा राग होताच, सगळ्याच महाराष्ट्रातल्या लोकांच्या, मुंबईतल्या लोकांचा राग होता, त्यांनी घुसून मारलं तर आपण काय करणार, ही इन हेच होती. तर त्यावेळी नुसतं कसाबला फाशी देणं हे तर ठीक आहे, तो आपल्या ताब्यात आहे, त्याला देऊच आपण, परंतु ज्यांनी त्याला पाठवलं त्यांच्या विरोधात आपण काय करायचं याचा सतत विचार करून एक इंटरनॅशनल, आता नाव सांगणं योग्य नाही, पण एजन्सीशी संपर्क साधायचाही प्रयत्न मी माझ्या स्तरावर केला, व्यक्तिगत स्तरावर, not on department level. आणि माझी इच्छा होती की काहीतरी जॉईंट ऑपरेशन करणं हे आवश्यक आहे, कारण शेवटी भारतात शिरून इथं माणसं मारा मारली ह्यांनी, त्याचं प्रायश्चित्त दिलं पाहिजे. त्यासाठी बराच हे केला. पण त्यानंतर तुरुंगात कसाब होता, त्या कसाबला फाशीची शिक्षा होईपर्यंत आपले उज्ज्वल निकम वकील दिले. एकदा पी चिदंबरम होम मिनिस्टर होते, ते दिल्लीहून आले आणि म्हटले की नाही, आत्ताच लगेच कसाबला फाशी द्यायची. तर आम्ही त्यांना विनंती केली की नाही, म्हटलं की हा भारताच्या विरोधी प्लॅन आहे, कट आहे, हे सिद्ध होईल, आपण ते प्रोसेस केलेले आहेत, धागेदोरे हाताला लागत आहेत आपल्याला, थोडं थांबलं पाहिजे.
कट आहे.
आणि उज्ज्वल निकमांनी देखील त्यांना ते कन्व्हिन्स केलं आणि त्याप्रमाणे शेवटी लेजिटिमेट मार्गाने कसाबची फाशी जाहीर झाली, कोर्टाने केली आणि त्याला फाशी झाली. पण ह्या सगळ्या पिरियडमध्ये कसाबला ठेवायचं कुठं हा पिरियड होता आणि ते आर्थर रोड जेलमध्ये कॅनोपी तयार करण्याचं काम मी थोडा बहुत सिव्हिल इंजिनियरची अक्कल वापरून मी डिझाईन तयार करून दिलं की असं करूया, कुठलंही रॉकेट येईल कसाबला मारेल, अशा त्यावेळी वंदना होत्या. तर त्या सगळ्या बाहेरच्या कल्प बातम्या यांना त्या कसाबच्या बिल्डिंगच्या वर रूफ करून मोठा बॉम्ब जरी टाकला तरी आत काही आतल्या कैद्याला होणार नाही, अशी व्यवस्था आपल्याकडे आर्थर रोड जेलला आम्ही पुढाकार करून कर पूर्ण केलेली होती.